गोष्ट आहे गिरगाव मुंबईतील त्या 7 मैत्रिणींची. साल होतं 1959. मुंबईतील त्या मैत्रिणींना आपल्या घर खर्चाला हातभार लागावा यासाठी काहीतरी उपाय शोधून काढायचा होता. आधीच गरिबी, त्यातून तो जुना काळ, स्त्री शिक्षण, स्त्री पुरुष समानता, स्त्रियांनी स्वतंत्रपणे काहीतरी करून दाखवणे या गोष्टी कुणाच्याही गावीही नव्हत्या. त्यात या महिलांकडे शिक्षण कमी, त्यामुळे आपल्याला काय करता येईल या प्रश्नात या मैत्रिणींचे दिवस जात होते. अचानक त्यांचे लक्ष आपल्या घरातील पोळपाट लाटण्याकडे गेले. हेच पोळपाट लाटणे आपले जीवन बदलू शकेल हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी सुरू केला महिलांना मालक बनण्याचा अधिकार देणारा जगप्रसिद्ध ब्रँड, नाव लिज्जत पापड. आजच्या ब्रँड स्टोरीमध्ये गोष्ट याच महिलांच्या सक्सेस स्टोरीची. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन साक्षातसह MahaMTB मध्ये आपलं स्वागत करतो. जसवंतीबेन पोपट, पार्वतीबेन थोडानी, उमजबेन कुंडलिया, बानुबेन तन्ना, लागूबेन गोकाणी, जयाबेन विठ्ठलानी आणि दिवालीबेन लुख्खा अशी या 7 मैत्रिणीची नावं. आता व्यवसाय सुरू करायचा होता, त्यासाठी भांडवल पाहिजे. त्यासाठी त्यांनी सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते छगनलाल करमसी पारेख यांच्या मदतीने 80 रुपयांचे कर्ज घेतले आणि आपला व्यवसाय सुरू केला. याच पैशातून त्यांनी पापड बनवण्याचं मशीन आणि पीठ तसेच इतर साहित्य खरेदी केले. आता प्रश्न होता, पापड विकायचे कसे? त्यासाठी घरोघरी जाऊन पापड विकण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. सुरुवातीला अनेक नकार ऐकल्यानंतर एका व्यापाऱ्याने त्यांची पापडाची 4 पाकिटं विकत घेतली. त्याला चांगला प्रतिसाद मिळताच त्या व्यापाऱ्याने आणखी पाकिटांची मागणी केली. आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. ही तर फक्त सुरुवातच होती, आता खरा प्रवास सुरू होणार होता. सुरुवातीला यांच्यापैकी कोणालाच व्यवसाय म्हणजे काय, तो कसा करतात ह्याची काहीच माहिती नव्हती. इथे परत त्यांच्या पाठीशी उभे राहिले ते छगनलाल पारेखच. त्यांचा एक छोटा पण एक महत्वाचा किस्सा आहे. सुरुवातीला महिलांनी 2 प्रकारचे पापड तयार केले होते वेगवेगळ्या किमतींना विकण्यासाठी. पण पारेख यांनी समजावले की हे चुकीचं ठरेल. जर आपण सुरुवातीलाच अशा पद्धतीने किमतींमध्ये फरक करायला लागलो तर आपल्याला बाजारात स्थिरच होता येणार नाही. त्यामुळे पारेख यांनी दर्जामध्ये कुठलीही तडजोड न करता एकाच उत्पादनावर पहिले लक्ष केंद्रित करा असं सांगितलं. त्यामुळे महिलांनी आपली सुरुवात पुढे नेली. हळूहळू संस्थेचा विस्तार व्हायला लागला. गृहिणींना, त्यातूनही ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायची जिद्द आहे, ज्यांना आपला उदरनिर्वाह चालवणं कठीण बनत आहे, अशा महिलांसाठी हळूहळू या महिला मदतीचा हात पुढे करू लागल्या. 7 महिलांनी सुरू केलेला हा व्यवसाय आता 25 महिलांपर्यंत पोहोचला होता. 1962 सालपर्यंत या महिलांना जाणीव व्हायला लागली होती की आता आपल्याला आपल्या व्यवसायाला अधिकृत केलं पाहिजे. त्यातूनच त्यांनी या उपक्रमाला नाव सुचवण्यासाठी एक स्पर्धा आयोजित केली. त्यात धृजाबेन रुपारेल यांनी नाव सुचवलं लिज्जत. लिज्जत म्हणजे गुजरातीत चविष्ट. स्वतःच्या पायावर उभं राहायला निघालेल्या महिलांच्या उद्योगाला नाव मिळालं श्री महिला गृहोद्योग लिज्जत पापड.
लिज्जतचा दिवस सुरू होतो भल्या पहाटे 4:30 वाजता. सकाळी शाखेत काम करणाऱ्या सर्व महिला अगदी त्या शाखेच्या संचालिकेसह प्रार्थना म्हणायला एकत्र जमतात. प्रार्थना झाली की मग महिलांचा दिवस सुरू होतो. यानंतर महिला डाळ आणि मसाले यांचं मिश्रण केलेलं पीठ घरी घेऊन जातात. घरी लाटून आणलेले सर्व पापड संस्थेत जमा करतात. त्यानंतर त्या जमा झालेल्या सर्व पापडांची तपासणी केली जाते. त्यासाठी लिज्जतच्या स्वतःच्या प्रयोगशाळा आहेत. त्यात त्या पापडांची गुणवत्ता, चव, आवश्यक जिन्नस ठरलेल्या प्रमाणात मिसळले गेले आहेत की नाही याची काटेकोर तपासणी होते आणि मगच पापड विक्रीसाठी पॅकेजिंगला जातात. त्यामुळे लिज्जतच्या पापडांची चव आजतागायत तशीच आहे. लिज्जतचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे या संस्थेच्या मालक या तिथे काम करणाऱ्या स्त्रियाच आहेत, महिलाच आहेत. त्या सर्व मिळून लिज्जत पापड चालवतात. विशेष म्हणजे पुरुषांना तिथे पगारी नोकर म्हणून काम करता येतं, पण या संस्थेचा सदस्य म्हणजे मालक होता येत नाही. तिथे काम करणाऱ्या सर्व महिलांना त्यांच्या घरातून ऑफिस आणि ऑफिसवरून घर अशी ने-आण करण्यासाठी बस सेवा पुरवली जाते. तसेच विविध अडचणींच्या वेळी कंपनी आर्थिक मदतही करते. असा हा लिज्जतचा नियम आहे. सुरुवात जरी पापडापासून झाली असली तरी आता मसाले, आपल्या सर्वांच्याच परिचयाचा असलेला ससा साबण, खाकरा यांसारखी उत्पादने लिज्जत आता तयार करताय. फक्त पापडाचेच आता त्यांचे 14 प्रकार बनवले जातात. त्यामुळे आता देशभरातील 16 राज्यातील जवळपास 45,000 महिलांना लिज्जत रोजगार पुरवतं. फक्त भारतापुरतंच मर्यादित न राहता आता America, UK, France, Germany, Italy, दक्षिण आफ्रिका यांसारख्या जगाच्या कानाकोपऱ्यातील जवळपास प्रत्येक देशात लिज्जतचा व्यवसाय पसरलाय. लिज्जतमध्ये काम करणाऱ्या सर्व महिला एकमेकींना भगिनी म्हणतात. म्हणजे इथे काम करणारी प्रत्येक महिला एकमेकांच्या घरातील सदस्य आहेत. याच भावनेतून लिज्जतचा प्रवास सुरू आहे. महिला सक्षमीकरणाच्या फक्त गप्पा न मारता ते प्रत्यक्षात उतरवून महिलांना मालक बनवणारे लिज्जत सारखे उदाहरण विरळेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. ही स्टोरी कशी वाटली हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.